हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. एकेचाळीस आणि बेचाळीस एकत्र श्लोक आहेत, त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, अर्जुनासमोर श्रीकृष्णांनी आपले विश्वरूप जरी प्रकट केले तरी अर्जुनाला श्रीकृष्णांशी असणाऱ्या आपल्या मित्रसंबंधाचे स्मरण आहे. तर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन हे एकमेकांचे खूप घट्ट मित्र. त्यामुळे जरी भगवान श्रीकृष्णांमध्ये अर्जुनाने प्रचंड अशा विश्वरूपाचे दर्शन घेतलं तरी अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांबरोबरचा आपला जो मैत्री संबंध आहे तो विसरलेला नाही आहे. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांबरोबर केलेले आतापर्यंतचे सर्व आदान प्रदान आहेत ते अर्जुनाच्या स्मरणात आहेत. पुढे वाचते आहे, यास्तव तो अर्जुन क्षमायाचना करीत आहे आणि मित्र संबंधापासून घडणाऱ्या अनौपचारिक कृतींबद्दल आपल्याला क्षमा करण्याची विनंती करीत आहे. तर अर्जुन आहे तो हे सगळं आठवतो आहे की अरे मी हे हे कार्य केलं होतं, आणि त्यांनी या भगवंतांना एकेचाळीस आणि बेचाळीस या श्लोकांमध्ये ती सगळी यादी वाचून दाखवली आणि क्षमेची याचना केली. श्रीकृष्णांनी आपला जीवलग सखा म्हणून अर्जुनाला जरी आपले विश्वरूप दाखवले असले तरी श्रीकृष्ण असे विराट रूप धारण करू शकतील हे आपल्याला पूर्वी माहीत नसल्याचे अर्जुन मान्य करीत आहे. तर आपला मित्र असं अद्भुत कार्य करू शकेल असा अर्जुनाने कधीच विचार केला नव्हता. पुढे वाचते आहे, अर्जुनाला माहिती नव्हते की आपण श्रीकृष्णांचे ऐश्वर्य न जाणता कित्येक किती वेळा त्यांना हे मित्रा, हे कृष्ण, हे यादव असे संबोधून त्यांचा अपमान केला आहे. तर किती वेळा मैत्रीच्या आदानप्रदानामध्ये मी तुमच्याशी किती वेळा असं वागलोय हे अर्जुन आता आठवू पण शकत नाहीये. आणि तो म्हणून म्हणतो आहे की हे असं मी किती वेळा केलंय, तुमच्या प्रती मी किती अपमान केलेत, अपराध केलेत, चुकीने वागलोय हे मला स्मरत नाहीये.
आणि आपल्या इतक्या महान मित्राला मी अगदी पूर्वी अरेतुरेच्या भाषेत बोललो आहे याबद्दल अर्जुन आहे तो स्वतःला अपराधी मानत आहे आणि त्याला जाणीव आहे की मी असं भगवंतांचा अपमान केला आहे. पुढे वाचते आहे, परंतु श्रीकृष्ण इतके दयाळू आणि कृपाळू आहेत की आपले अपार ऐश्वर असतानाही ते अर्जुनाशी मित्रत्वाने वागले. पण भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? खूप दयाळू आहेत. कुणी कसेही वागो, भगवंत आहेत ते सगळ्यांवर दया कृपा करतात. तर इथे तर अगदी अर्जुन आहे त्याची गोष्ट विचार केला तर अर्जुन हा भगवंतांचा अतिप्रिय सखा होता आणि त्या भगवंतांनी अर्जुनासोबत नेहमीच मित्रत्वाचं नातं जपलं होतं. तर हे जे नातं होतं ते इतकं प्रेमाचं होतं की दोघंही एकमेकांसाठी काहीही तयार काहीही करायला तयार असायचे. भगवान श्रीकृष्ण जे काही सांगायचे ते सगळं अर्जुन करायचा असं आपण जाणतोच. आपण अनेक कथांमध्ये रेफरन्सेसमध्ये बघितलं आहे. आणि कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत ते अर्जुनाचे सारथी बनले. तर अशा प्रकारे हे त्यांचं प्रेमाचं आदान प्रदान होतं. तर द्वारकेचे स्वामी आहेत भगवंत आणि त्यांना मी माझं सारथीपद कसं देऊ असा अर्जुनाने विचार केला नाही, कारण प्रेमाचं नातं होतं. भगवंत म्हटले की तू एकतर माझी नारायणी सेना घेऊ शकतो, म्हणजे अर्जुन आणि दुर्योधन समोर आले होते तेव्हा भगवंत म्हटले एका बाजूला मी आहे शस्त्रविहीन, काही उपदेश देईन फार फार तर मी, आणि दुसऱ्या बाजूला माझी एक अक्षोणी नारायणी सेना आहे, तुम्हाला हवं ते घ्या. तर त्यावेळी अर्जुनाने भगवंतांचाच स्वीकार केला होता. आणि संपूर्ण द्वारकेचे स्वामी असलेल्या भगवंतांनी मी कसं काय अर्जुनाचं स्वारथ्य स्वीकारू, सारथीपद कसं स्वीकारू असा काही विचार केला नाही. इतकं त्या दोघांचं घट्ट मैत्रीचं नातं होतं. पुढे वाचते आहे, भगवंत आणि भक्तांमध्ये असे दिव्य प्रेमाचे आदान प्रदान होते. तर एक संस्कृत वाक्य आहे तत् सुख सुखित्वम. तर हा जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करतो. प्रत्येक कार्याने, माझ्या प्रत्येक कार्याने भगवान श्रीकृष्ण सुखी व्हावेत, प्रसन्न व्हावेत, आनंदी व्हावेत, हीच या भक्ताची इच्छा असते. तत् सुख, तत् म्हणजे हे भगवंता, तत् तुमचं जे जे सुख आहे तेच काय आहे, त्यासाठीच मी प्रत्येक कार्य करणार आहे. तत् सुख सुखित्वम. तर भगवंतांच्या सुखातच या भक्ताचं सुख असतं, म्हणून तो प्रत्येक कार्य भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच करत असतो. स्वतःच्या इंद्रियांना सुख मिळावं अशी भक्ताची अपेक्षा नसते. असा भक्त आहे तो कायम भगवंतांच्या चिंतन स्मरणात आणि सेवा करण्यामध्ये मग्न असतो. आणि ध्येय काय आहे, मला भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करायचं आहे. तत्सुख सुखित्वम. भगवान श्रीकृष्णांच्या सुखात आनंदातच भक्ताचं सुख दडलेलं असतं. भगवंत खुश झाले की भक्त आपोआपच खुश होतो. तर भक्त आहे तो मोठ्या प्रेमाने भगवंतांची सेवा करतो. भगवंत ही प्रेमाने केलेली सेवा स्वीकारतात आणि बदल्यात त्या भक्ताला प्रेम देतात. तर असं हे दिव्य प्रेमाचं आदान प्रदान भक्त आणि भगवंतांमध्ये नेहमीच होत असतं. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण आणि जीव यांमधील संबंध हा शाश्वत असतो आणि अर्जुनाच्या उदाहरणावरून पाहिल्याप्रमाणे या संबंधांचे विस्मरण होऊ शकत नाही. तर इथे दिला आहे शाश्वत संबंध. तर भगवंत आणि जीव यांमधला संबंध आहे तो शाश्वत आहे. तर जीव आहे तो भगवंतांचा अंश आहे, भगवंत आहेत ते स्वामी आहेत आणि जीव भगवंतांचा शाश्वत सेवक आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. तर इथे म्हटलंय अर्जुनाच्या उदाहरणावरून पाहिल्याप्रमाणे या संबंधाचे विस्मरण होऊ शकत नाही. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांची महानता, ऐश्वर्य पाहिलं, पण अर्जुन आहे तो भगवंतांना आपला मित्र म्हणूनच स्मरण करतो आहे. आणि म्हणून म्हटलं आहे की इथे अर्जुनाच्या उदाहरणाप्रमाणे पाहिले अर्जुनाच्या उदाहरणावरून पाहिल्याप्रमाणे या संबंधाचे विस्मरण होऊ शकत नाही. तर भगवंत आहेत ते जाणता आहेत की अर्जुन हा माझा मित्र आहे आणि अर्जुन ही जाणतो आहे की भगवंत माझे मित्र आहेत आणि त्या संबंधित माझ्याकडून काही घडलं आहे, तर याबद्दल अर्जुन भगवंतांची या एकेचाळीस आणि बेचाळीस या श्लोकांमध्ये उल्लेख करून माफी मागतो आहे. अर्जुनाने जरी विश्वरूपाचे ऐश्वर पाहिले तरी तो अर्जुन श्रीकृष्णांशी असलेला सखाभाव विसरू शकत नव्हता. तर अर्जुन आहे तो भगवंतांशी असलेला सखाभाव विसरू शकत नव्हता. तर आपण अनेकदा हे जे ज्या कोणी महाभारत वगैरे वाचलं असेल तर त्यात अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामधले अनेक सारे संवाद दिलेले आहेत. खूपदा ते भेटायचे, अनेकदा त्यांच्या चर्चा व्हायच्या. तर भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांनी आपल्याबरोबर केलेलं जे मित्रत्वाचं आदानप्रदान आहे ते अर्जुन काही विसरू शकत नाहीये. भगवान श्रीकृष्णांबरोबर मैत्री असल्यामुळे जे अर्जुनाला सुंदर असं मित्रत्वाचे अनुभव आले आहेत ते अर्जुन विसरू शकत नाहीये. आणि म्हणून इतकं सारं विश्वरूपाचं ऐश्वर पाहिलं तरी अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांबरोबरचा आपला जो मित्रत्वाचा प्रेमाचा संबंध आहे तो विसरू शकला नाही. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे लिहित आहेत, अर्जुनाने जरी विश्वरूपाचे ऐश्वर पाहिले तरी तो श्रीकृष्णांशी असलेला सखाभाव विसरू शकत नव्हता. तर अशा प्रकारे हे एक्केचाळीस आणि बेचाळीस श्लोक एकत्र आहेत. त्याचं वाचन आपलं पूर्ण झालं आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.